म्हणाले आधार लागतो, मी आपला माझ्या पायाने चालू आलो. आधार कोणाला लागतो? जो माणूस लटपटतो त्याला आधार लागतो की नाही मंडळी? आणि जाणकार मंडळीचे थांबलेत, त्यांना माहिती आहे आपण काय बोललोय काय गायलोय याचं ज्ञान असणारी लोक थांबले. चार लोक असली तरी ते रसिक जनच मनोरंजन हे निश्चित मुलांना घेतो आणि बुवांकडे बरोबर वळतो मी.
आलो आलो.
मंडळी, स्थानिक मुलगा इथं छोटा मुलगा इथे नाच नाचण्यासाठी आलाय. ह्या कलेची आवड असणारी आज सकाळचे जवळजवळ सव्वा तीन वाजलेत आणि हा मुलगा जागा आहे आणि ही कलेची आवड आहे. तिथे आम्ही जिथे कपडे करत होतो तिथे म्हणाला की मला नाचायचं आहे आणि हा मुलगा इथे आलाय. बाळा, तुझं खूप खूप अभिनंदन. आज या कलेसाठी आपण या कोकणातली माणसं आहोत पण हे रक्त आहे कलेचं आणि हे आज हे रक्त आपल्यामध्ये सामील झालंय. जोरदार टाळ्याने एकदा या मुलाचं स्वागत करूया. आणि संदीप बुवा, मी जे गवळण गायली त्याच्यामध्ये मी स्पष्ट म्हणालो की संदीप पाहायच्या आणि तुम्ही तो विषय संदीपान म्हणजे माझ्या गुरुवर्य श्रीकृष्णाचे गुरुवर्य संदीपान, इतकं शास्त्र समजणार न समजण्या इतके आम्ही बुद्धू नव्हे. आणि तुम्ही जरी म्हणता, तुम्ही म्हणाल मी गाजलेला शाहीर, मी मोरे बुवा, खानदानी शाहीर बुवा, हे पण वंश परंपरा पन्नास वर्षाची, लक्षात घ्या. आज त्रेपन्न वर्ष चालू आहे या शाखेला, पाचवी पिढी, आज ही पाचवी पिढी उभी आहे माझ्या बाजूला, हे लक्षात घ्या बुवा. त्याच्यामुळे तुम्हाला काय होतं, पगार काढणारे बुवा लागतात, पगार काढणारे. तुमचा पगार किती, आमचा पगार किती बुवा. हे शास्त्र वाडवडिलांनी जपलेलं शास्त्र आहे. मी तुम्हाला म्हटलं बारा सोंडेचा सांग गणपती. आज मला जो अधिकार दिला पार्वतीशी भांडण्याचा, तो अधिकार मी मांडलाय, ह्याला कलगीतुरा म्हणतात. आणि वर हाताला विषय, तुम्ही पण माझ्याशी आज पहिल्यांदाच बारी करताय आणि तुम्ही सांगितलं की बाबा मी थोडासा आजारी आहे, हरकत नाही, आम्ही पण त्या गोष्टीचा आदर तिथे बाळगून मी पुढच्या बारीकडे वळतोय. व तुम्ही जे एक पद घेतलं त्या पदाची सुद्धा काढ देणार आहे मी, कारण ज्यावेळी तुम्ही सांदीपन ऋषींना आतमध्ये घेऊन येता त्यावेळी आपण स्वतःचा अभ्यास करा की आपण आपल्या गुरुप्रती आपण किती आपण राखतो, त्यांचा मान किती राखतो. अशाच आशयाचं मी गाणं तुमच्या समोर ठेवतोय, लक्षात द्या.
आवड मला ज्याची मी त्याला चढलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. बरं काय म्हणायचं बघा, गुरूंचा आदर करायला शिका, नाहीतर बुवा मागाल भिका. अहो गुरूंचा आदर करायला शिका, नाहीतर बुवा मागाल भिका. केलंय शिक्षण आणि हे रक्षण, तुमचा ठेवून आदर, तुमचा ठेवून आदर. गुरु दक्षिणा म्हणून आणून दिला तुमचा पोर, गुरु दक्षिणा म्हणून आणून दिला तुमचा पोर. गुरु दक्षिणा म्हणून आणून दिला तुमचा पोर, गुरु दक्षिणा म्हणून आणून दिला तुमचा पोर. गुरुचा आदर करायला शिका, नाहीतर बुवा मागाला भिका. अहो गुरुचा आदर करायला शिका, नाहीतर बुवा मागाला भिका. केलंय शिक्षण आणि हे रक्षण, रक्षण आणि हे रक्षण, तुमचा ठेवून आदर, तुमचा ठेवून आदर. गुरु दक्षिणा म्हणून आणून दिला तुमचा पोर, गुरु दक्षिणा म्हणून आणून दिला तुमचा पोर. गुरु दक्षिणा हळूहळू
ज्यावेळी सांदीपानी ऋषींनी आपल्याला गुरु गुरु दीक्षा म्हणून पाहिजे होती, त्यावेळी श्रीकृष्णाला सांगितलं की माझा जो मुलगा सागरामध्ये उडालेला आहे तो आणून दे, आणि तो श्रीकृष्णाने आणून दिला. असा हा विषय बुवा. आता जो तुमच्या समोर विषय सादर करतोय तो विषय असा आहे की आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सफेद टोपी घालण्याची प्रथा आहे, पण बुवाला सवय आहे काहीतरी आपण वेगळं करायचं दुनियेत, म्हणून हे लाल टोपी घालून आले. हे लाल टोपीवाले बुवा लोकांना म्हणतात लाल चोचीचं, लाल चोचीचं नाही, लाल टोपीचं. कळलं का? या लाल टोपीचं गाणं कशा पद्धतीत वारकरी संप्रदायामध्ये घेतोय बुवा, लक्ष असू द्या, वरवी लागणारा घाव आहे तुमचा, या बाजारात भाव आहे, पण बुवा माझं सुद्धा या कलगीतुऱ्या शास्त्रासाठी नाव आहे, हे लक्षात ठेवा.
दिवसभर तारा डूर नसतोय जीवाला कसला घोर, अहो भरला हो याचा गर्वा नऊर, विठोबान याला सारलं दूर. दिली सोडून ही वारी घेतोय सकाळ दुपारी, दिली सोडून ही वारी घेतोय सकाळ दुपारी, कसा गाईल भुपाळी हा बुवा गाईल भुपाळी. टोपी घालून लालवाली, अहो टोपी घालून लालवाली, बुवा आला हनी पाळी. टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी.
घालून लालवाली बुवाला नेपाळी, टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी.
भरला हो याचा गर्वा नऊर, विठोबान याला सारलं दूर. भरला हो याचा गर्वा नऊर, विठोबान याला सारलं दूर. दिली सोडून ही वारी घेतो सकाळ दुपारी, गेली सोडून ही वारी घेतो सकाळ दुपारी, कसा गाईल भुपाळी हा बुवा गाईल भुपाळी. टोपी घालून लालवाली
बुवाला नेपाळी, टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी.
समजे स्वतःला हवार करी, ढोंगीपणा याच्या अंगात भारी.
टोपी बनायाच्या
जमते स्वतःला हवार करी, ढोंगीपणा याच्या अंगात भारी. याच यालाच नडल पुढं टक्कल पडल, याच यालाच नडल पुढं टक्कल पडल. नाही चंदन हो भारी, याच्या चंदन हो भारी. टोपी घालून लालवाली, टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी. टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी.
टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी, टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी.
घरादारात हरवलं सुख, विसरून गेलाय हाताहात भूक.
विसरून गेलाय हातान भूक, विसरून गेलाय हातान भूक,
घरादारात हरवलं सुख, विसरून गेलाय हाताहात भूक.
विसरून गेलाय हातान भूक, विसरून गेलाय हातान भूक.
जीवनी तरेल कसार, भरला डोसक्यात भुसार. जीवनी तरेल कसार, भरला डोसक्यात भुसार. टाळू अजूनही ओळी, टाळू अजूनही ओळी. टोपी घालून लालवाली, टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी. टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी.
टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी, टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी.
भरला भुयाचा गरबन उर, विठोबान याला सारलं दूर. दिली सोडून ही वारी, टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी. टोपी घालून लालवाली, बुवा आला नेपाळी.
टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी, टोपी घालून लालवाली बुवाला नेपाळी. वा, तुम्ही माझ्या काव्याचं कौतुक केलं, पण हा तुमच्यासाठी पहिला डोस आहे, पहिला डोस. बुवा, रामायणाचा विषय तुम्ही गायला, तो सुद्धा विषय माझ्याकडे आहे. बुवा, परत कधी भेट होईल. तुम्ही म्हटलं की बाबा माझ्याकडे प्रश्नाचं उत्तर नाहीये, माझ्याकडे सुद्धा प्रश्नाचं उत्तर नाही, मान्य केलं. माझ्या काव्याला तुम्ही काढ देण्याचा प्रयत्न सुद्धा केलात नाही, तर त्या काव्याची प्रत तुमच्याकडे घेऊन जा आणि ती तयार करून घेऊन या परत. काय हरकत नाही. मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की माझ्या काव्याची प्रत घेऊन जा आणि ती वेदिक काव्य तुम्ही पुन्हा आमच्याकडे त्याची मोड करून घेऊन या. तुम्हाला सुद्धा विनंती करतो, तुम्हाला जर ती प्रत हवी असेल गवळणीची तर तुम्ही बिनधास्त घेऊन जा.
बरं, मला एक फरमाईश आली आयोजकांची. जो मुंबईला आमचा कार्यक्रम झाला तातर या ठिकाणी, त्या कार्यक्रमातील हा गण तुमच्या समोर सादर करतोय, लक्ष असू द्या. हर्ष उल्हास होतोय उरी, गण येणार या भुवरी. हर्ष उल्हास होतोय उरी, गण येणार या भुवरी. नादन भंगणी उठला, नादन भंगणी उठला, वसुंधरा सुगंध तो सुटलाय, नादन भंगणी उठला, वसुंधरा सुगंध तो सुटलाय. हर्ष उल्हास होतोय उरी, गण येणार या भुवरी. हर्ष उल्हास होतोय उरी, गण येणार या भुवरी. नादन भंगणी उठलाय, नादन भंगणी उठलाय, वसुंधरा सुगंध तो सुटलाय. नादन भंगणी उठलाय, वसुंधरा सुगंध तो सुटलाय.
नादन भांगणी उठलाय वसुंधरा सुगंध तो सुटलाय. नादन भांगणी उठलाय वसुंधरा सुगंध तो सुटलाय.
बहीण रक्षण करण्या राखी बांधते भावाला,
राखी बांधते भावाला, राखी बांधते भावाला,
सागर आणि वार करी सणाचाई गावाला.
गाई गावाला, सणाबाई गावाला.
दुर्वाती रडतो रुजलाय, दुर्वाती रडतो रुजलाय, वसुंधरा सुगंध तो सुटलाय. दुर्वाती रडतो रुजलाय, वसुंधरा सुगंध तो सुटलाय.
आनंदाने सजलाय भक्त आनंदाने भिजलाय, वाट चंदानी सजलाय भक्त आनंदाने भिजलाय.
हर्ष उल्हास होतोय उरी, गण येणार या भुवरी.
हर्ष उल्हास होतोय हुरी, गण येणार या भुवरी, नादन भागणी उठला, नादन भागणी उठला. नादन भागणी उठला, वसुंधरा सुगंध तो सुटला.
बुवानी रामायणाचा विषय गायला. विषय विषय असा आहे, बुवानी मला प्रश्न विचारला सीतामायाच्या माध्यमातून, मी रामाच्या माध्यमातून सीतेला प्रश्न कसा पद्धतीने विचारतोय बघा.
पती तुझा सता बाजूला, कोण सांग छेडी तो ग तुझला. पती तुझा सता बाजूला, कोण सांग छेडी तो ग तुझला. कसा कोणी प्रकार हा केला, कोण तुझ मारून या बोच बाई गेला, कोण तुझ मारून या बोच बाई गेला.
बुवा रामायणातला विषय, ज्यावेळी राम आणि सीता वनवासात असताना ज्यावेळी मांस सुका सुकायला ठेवलं असतं आणि ते सुकायला ठेवलेलं मांस ते घेण्यासाठी कावला तिथे येतो, ब्रह्मपुत्र कावळा येतो आणि कावला सीतेच्या शरीरावरती चोच मारतो, म्हणजे बोच मारतो आणि त्या बोच मारल्यानंतर रक्तस्राव झाल्यानंतर राम जागा होतो. हा जो विषय आहे मराठी लावणी या त्या पुस्तकातला विषय आहे. आणि तो राम ज्यावेळी जागा होतो त्यावेळी तो विचारतो की माझ्यासारखा पती, शूरवीर पती तुझ्या बाजूला असताना हा जो प्रकार कावळा कित्येक वेळ करत होता त्यावेळी तुम्हाला सूचित करायला पाहिजे होतं. असा हा विषय आहे. बुवा दोन हजार एकोणीसला आता लिहिलेला विषय नव्हे, दोन हजार एकोणीसला विषय अजूनपर्यंत कोणी काढ दिली नाही त्या विषयाला, याची पण काढ द्या.
पती तुझा सता बाजूला, कोण सांग छेडी तो ग तुझला. पती तुझा सता बाजूला, कोण सांग छेडी तो ग तुझला. कसा कोणी प्रकार हा केला, कोण तुझ मारून या बोच बाई गेला, कोण तुझ मारून या बोच बाई गेला.
कोण तुझ मारुनिया कोण बाई गेला, कोण तुझ मारुनिया कोण बाई गेला,
पती तुझा सता बाजूला, कोण सांग छेडी तो ग तुझला. पती तुझा सता बाजूला, कोण सांग छेडी तो ग तुझला. कसा कोणी प्रकार हा केला,
कोण तुझ मारुनिया कोण बाई गेला, कोण
वृत्तांत काना भरणीला, निपचित पडली का धरणीला,
निपचित पडली का धरणीला, निपचित पडली का धरणीला,
शिक्षा काय दिली ते करणीला, सांग बेशरम शर्मिला.
सांग बेशरम शर्मिला, सांग बेशरम शर्मिला.
हात कोणी घातला चोळीला, कोण तुझ मारून या भूत बाई गेला, कोण तुझ मारून या भूत बाई गेला.
कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला, कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला.
वासुवानाचा हा चेला भजरे सांगतो गुरुला,
भोगले सांगतो गुरुला, भोगले सांगतो गुरुला,
नागेश्वरीच्या तू मुला, रणातून सवाल हा केला.
रणातून सवाल केला, रणातून सवाल केला.
गाण्यातून द्यावी तू मजला, कोण तुझ मारून या भूत बाई गेला, कोण तुझ मारून या भूत बाई गेला.
कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला, कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला.
पती तुझा असता बाजूला, कोण सांग छेडी चोक तुझला, पती तुझा असता बाजूला, कोण सांग छेडी चोक तुझला, कसा कोणी प्रकार हा केला.
कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला, कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला, कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला, कोण तुझ मारुनिया गोत बाई गेला.
तुमच्या आवाजातलं एक फेमस गाणं घ्या. आवाज चांगला आहे.
बरं, माझं काही चुकलं असेल तर मी या काव्यातून माफी मागतो. आणि मला काय म्हणायचं आहे बघा.
तुझ्या आवाजातलं एक सुंदर गाणं घे.
जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि म्हणायचं आहे काय, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, शुभ आशीर्वाद हा, शुभ आशीर्वाद हा, शुभ आशीर्वाद हा ठेवा माझ्या संस्कृतीचा हा चाल.